हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं, लाईक केलं, यासाठी सुद्धा मनापासून आभारी आहे. आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर जरूर लाईक करा. माझा गुरुवारचा दिवस जो होता तो सुरू झालेला. सकाळच्या आता मुलांची सकाळची स्कूल सुरू झाल्यामुळं ते 12-12:30पर्यंत घरी येतात. त्यामुळं सकाळी मला असं जास्त काही ताण पडत नाही. ज्या दिवशी काय सांगतील नाश्ता वगैरे, तर जसं कधी फळ, कधी दूध, कधी मग पोहे, उपीट अशा पद्धतीनं खाऊन जातात. त्यामुळे फळं जास्त प्रमाणात मी ठेवत आहे. आणि सध्या आता उन्हाळ्यामुळे ना नुसतं पाणी, म्हणजे माणसं खाणं कमी आणि पाणी जास्ती करतात. आज म्हटलं आता गुरुवार शुक्रवार आहे, तूप लागणार, तूप संपलेलं होतं. 2 टोप भरून साई साठलेली होती. माझी एक चूक झाली, मी एकातच सगळं टाकायचं होतं, पण मला काय वाटलं की एकात सगळं टाकून होणार नाही आहे, पण नंतरचं मला त्रासदायक गेलं. पण हे मात्र डायरेक्टली मी फ्रीजमधनं काढली, साई टाकली आणि फक्त पाणी न टाकताच फिरवलं आणि वरनं फक्त गार एकदम थंड पाणी फ्रीजमधलं असतं ना ते ओतत गेले आणि लोणी पटकन निघालं. आणि दुसरा एवढं डोकं खाल्लं त्यानं, कारण हे बघा, हे मी याच्यातच ओतलेलं होतं. तुम्हाला म्हणजे मला घेतलेला अनुभव तो मी सांगेन की पाणी न टाकता पहिल्यांदा फिरवा आणि नंतर डायरेक्टली थंड पाणी टाका आणि फिरून घ्या, लोणी एका झटक्यात निघतं. सेकंड टाईमचं माझं चुकलं, असं मी आता पाण्यात थोडंसं भिजत घातलेलं आहे. दुसरी साई जी आहे ती काढून ठेवली, कारण रात्री मी दूध घेतलेलं होतं. जसं तुम्हाला म्हणलं की आता घरगुती दूध घ्यायला सुरू आहे ना, तर त्यांचं सकाळचं दूध आम्हाला चांगलं वाटलं म्हणून मग संध्याकाळी सांगितलं की आम्हाला अजून 1.5 लिटर द्या, म्हणजे 2 लिटर दिवसाला आम्हाला त्यांच्याकडून म्हशीचं दूध. इथं रेट जे आहे ते 70 रुपये लिटर म्हशीच्या दुधाचा रेट आहे. कारण त्यांनी सांगताना सांगितलं की आम्ही एक थेंब पाणीही मिक्स करत नाही आणि रेट इतर ह्याच्यापेक्षा आमचा थोडासा जास्त असणार, म्हणून म्हटलं असू दे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, कुठे भेसळ नाही ना, महत्त्वाचं आहे. आर्यनच्या आवडीच्या पदार्थामध्ये मशरूम येतं, प्रचंड आवडतं आणि त्याच्यासाठी मी कधीही डीमार्टला जाऊ दे घेऊन येते. काढलं, स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलं, त्याच्यावरची साल काढली, पुढच्या साईडला ना ते दांडके असतात ती पण कट करून काढली. काही त्यांच्या कमेंट येतात की तो काळा भाग काढून टाकायचा, तर नाही, काळा भाग काढून टाकायचा नाही, साल काढायची, थोडीशी देंड म्हणजे देठं जे असतात ते कट करून टाकायची आणि चिरून तुम्ही मशरूम वापरू शकता. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबीर. तुम्ही जसं बघताय जास्त करून खोबऱ्याचा वापर मी रेसिपीला करत नाही आणि कोल्हापूरच्या जेवणामध्ये जास्तीत जास्त कांदा आणि टोमॅटोचा वापर जास्त प्रमाणात असतो. मशरूम पण थोडंसं तेलामध्ये भाजून घेतलं आणि तुम्हाला चव जर अजून पाहिजे असेल ना तर तुपामध्ये भाजून घेतलं तरी पण चालेल. मी तेल थोडंसं जास्त ठेवलं कारण ह्यातल्याच उरलेल्या तेलामध्ये मी आता तडका देणार आहे, म्हणजे बाकीचा आपला मसाला जो आहे तो मी भाजून घेणार आहे. आता हे सगळं एकत्र करून मी व्यवस्थित पाणी घालून एक पेस्ट बनवून घेतलेलं आहे. कोरड्यापेक्षा ना थोडीशी पेस्ट केली की त्या आपल्या ग्रेव्हीला ना तेल पण सुटतं. आता काढून घेतलं, जिरं आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. मशरूम जर कोण खात नसेल ना तर आयडिया सांगते तुम्हाला, त्याच्यामध्ये थोडंसं पनीर घालायचं, थोडंसं काजू घालायचं. यांना काय आहे ना, ज्याला जे आवडेल ना ते घालायचं, म्हणजे ग्रेव्ही तर सेमच राहते. मशरूम आवडणाऱ्याला मशरूम, ज्याला आवडत नाही त्याच्यासाठी काजू, ज्याला काजू आवडत नाही त्याच्यासाठी पनीर. आपल्या एकाच घरात जर बघायला गेलं ना, चार माणसं असेल तर चार तऱ्हेची चार माणसं असतात. आता आपल्याच घरात चार जणांच्या आवडी वेगळ्या, निवडी वेगळ्या, स्वभाव वेगळं, सगळं वेगळं असतं. त्यामुळं किटो असं म्हटलं की ती तोंड वाकडं करत, कारण तिला मशरूम आवडत नाही, हा प्रॉब्लेम आहे तिचा. म्हणून म्हटलं आजचा एक दिवस एक सिंगलमध्येच मी केलं, बाकी यात काहीही घातलेलं नाही. गेल्या वेळेला केलं तर त्यावेळेला मी सगळं थोडं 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 ॲड केलेलं होतं, पण आता कसं माझा पण उपवास होता. आता हे बाकीचे कोण खाणार आहे एवढं विचार केला की तेच शिल्लक पडणार आहे आणि संध्याकाळी पुन्हा ते आणि शिळं माझ्याकडे येणार किंवा सगळ्याकडे येणार, त्याच्यापेक्षा एकच सिंगल केलेलं आपलं बरं. आता लोणी धुवून घेतलं आणि त्याच भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये मी लोणी काढलं ना त्याच भांड्यामध्ये मी गव्हाचं पीठ जे आहे ते मळून घेत आहे. यानं काय होतं ना की भांडं पण स्वच्छ होतं आणि ते क्लिनिंगला पण प्रॉब्लेम जात नाही आहे. आणि त्यातलं जे पाणी उरलेलं होतं ना ते सगळं मी वरच्या पिलांना, आपल्या खाली पॅन्थरला, आपल्या शेरूला, सगळ्यांना ते पाणी जे प्यायला दिलं, सगळ्यांना आवडीनं पिलं, म्हणजे ठेवलं पण नाही आहे पाणी. मला वाटलं की कोणास पितात न पितात, कारण बरेच ताई म्हणतात की झाडांना वगैरे घालावं, पण आता खाणारी पिणारी आहेत म्हणून मी त्यांना घातलं. तूप तापवत ठेवलेलं आहे, छान पद्धतीनं तूप निघालं, कारण बऱ्याच दिवसाची साई जी होती ना ती मी साठवून ठेवलेली. आणि आता दूध जास्त आलं ना लक्षात ठेवा साई जास्त निघते. आणि आपल्या घरात ना मी सोडली तर कोणीच शाईला इंटरेस्टेड नाही. किट्टो तर साई तोंडात गेली तर उलटी काढते, तूप खाते, दही खाते, ताक खाते आणि साईला मात्र तशी करते. नाश्ता बिस्किट खातात, बिस्किट बटर खातात, इथं कोण बोलायला येणार नाही, दादा नको बिको म्हणा येणार नाही. मी काय केलं की लगेच मला येणार. हा तुम्हाला पण पटतंय का?
त्याला पण चांगली कर्म लागते.
काय म्हणतात बघा, त्याला पण चांगली कर्म लागते तू. आणि हे तोंडाला असं बोलायला ती कर्म खराब होत नाही का? आ?
देवानं सांगितलं बायकोला काय बोलायचं काय होत नाही.
बर, हा देवाधिकात सुद्धा लिहिले, तेवढंच बरं आठवतंय.
देवाधिकात सुद्धा लिहिले.
देवाधिकात बायकांना काय लिहिले ते आठवत नाही. काय लिहिले देवाधिकात बायकांना? आ बायकोबद्दल काय लिहिलंय का नाही, का फक्त पुरुषाचंच वाचलं तेवढं?
वाचलं नाही का?
वाचलं नाही रे. असं चला ते चाललेत, आपल्याला अभिषेक वगैरे करायचे. मी ह्या चंबूमध्ये घेत आहे चहा. या चंबू हा काढून आणली.
हे बाहेर पुढे काढली का?
ह्या चंबूमध्ये ना इकडं एक कट गेला, इकडे एक कट गेला. हे भांडं काढून टाकायचं आहे मला, पण माझ्या लग्नातलं आहे हो ताईनो, माझ्या लग्नातलं हे भांड आहे.
ए तुझ्या आईच्या लग्नातलं घ्यायचं जा.
तू
तुझ्या आईच्या लग्नात
तर हे लग्नातलं आहे, चेपलं ढपलं तरी पण तुम्हाला सांगू आपला जीव असतो आपल्या लग्नातल्या भांड्यात.
मध्ये काय तुझ्या आईची पितळी,
काय तुझ्या आईची पितळी. ते बघा, ते चहाला बघा की पॅन्थर बघा.
तुझ्या.
दादा कामावर गेल्यानंतर लगेचच मग मी माझी रेग्युलर आपली देवपूजा जी आहे ती करून घेतली. बाकी गुरुवारमुळं बाहेरचं जे काय होतं ते सकाळीच झालेलं होतं. माझ्या पूजेचं एक धड टायमिंग नाही. ज्या वेळेला मन प्रसन्न, कामाचा लोड कमी, त्यावेळेला पूजेला बसते. पण हो, सकाळी 11च्या आधीच माझी पूजा ही होते. त्याच्यानंतर मात्र मी जास्त करून करत नाही आहे पूजा.
आजची गुरुवारची देवपूजा जी आहे ती झालेली आहे. फक्त एवढंच आहे की गुरुवारची जी पूजा मांडणी इथली असते ती मी केलेली नाही, कारण तुमच्या दादाला मी पानं आणायला सांगितलेलं, रात्री पानं आणलेली नाहीत. सकाळी त्यांना गडबड झाली त्यामुळे ते गेले. म्हणून म्हटलं ठीक आहे, आपण पूजा सकाळी मांडली तरी माझं जे काय म्हणजे पोथी वाचायचं काम मी संध्याकाळीच करते. म्हणून म्हटलं कामावर येता येता घेऊन येतील आणि त्याच्यानंतर मग आपण पोथी वगैरे पुढचं वाचन जे आहे ते करूया. आता आज अगरबत्ती जी आहे ती वेगळी लावलेली आहे. ही अगरबत्ती लावलेली आहे, एवढा सुगंध छान येतो म्हणून सांगू शकत नाही. असं मी तुम्हाला काही हे दाखवते. मला कोणीतरी प्रेमानं पाठवलेलं आहे ते तुम्हाला पहिला शेअर करते. पहिलं म्हणजे ही अगरबत्ती, आणि हे मला कालच रिसीव्ह झाले आणि बरोबर आज गुरुवार होता. तर श्री स्वामी समर्थ हिना अगरबत्ती अत्तर, हे वेगवेगळ्या प्रकारचे अत्तर आहेत. हे बघा, हे बघू शकते, हे पिंक आहे आणि हे थोडंसं गोमूत्राचा कलर असतो, म्हणजे रोज पाणी जे असतं ना त्याच्यापर्यंत. बापरे, हातावर मी आता इथं हातावर मी स्प्रे केलं ते पाणी एकदम असं कापूर, जसं आपण कापूर मिंट वगैरे एकदम थंडावा देतं ना, अशा पद्धतीनं सुगंध भरपूर छान येतोय. गुढीसाठी साडी आलेली आहे, त्यातच आलेली आहे. तर मी साडी दाखवते पहिला. ह्या साड्यांचा ट्रेंड भरपूर आलेला आहे सध्या. या अशा पद्धतीनं आहे बघा. आणि आपल्याला ना अडकवण्यासाठी जी आपली गुढीची काठी असते ना त्याच्यामध्ये अशी अडकवायची, सोबत हे गुंडाळायला काठीला. कपडा जो आहे ना एकदम छान आहे, म्हणजे असं कुठलं पण साडी घेतली आणि हे केलं असं नाहीये. कपडा म्हणा, याची बॉर्डर म्हणा, काठ म्हणा, डिझाईन म्हणा आणि सोबतच शिवलेलं वर्क मेघांजलीनं पाठवलेलं आहे. आम्ही खूप चांगल्या मैत्रिणी आहोत, पण आम्ही कधीच म्हणजे असं शेअर केलं नाही की बाबा आम्ही मैत्रिणी आहोत, ती कोल्हापूरला आले मी भेटले वगैरे असं नाही, कारण मी गावी होते त्यावेळेला.
आणि ती गेली तोपर्यंत मी येईपर्यंत. पण एक म्हणतात ना की स्वामींचं असं असतं की ज्याची त्याची भेट जिथं तिथं स्वामी घडवून आणतात. आणि सोबतच आपलं एखाद्या संघ रिलेशन जर चालत असेल लॉंग टाइम तर लक्षात ठेवा की ते स्वामी कृपेनेच असतं. अन्यथा आयुष्यामध्ये भरपूर जण येतात, भरपूर जण जातात. जे विचार माझे विचार खूप सारे मिळते जुळते आहेत. अगदी मी म्हणेन 90%, 10% प्रत्येक माणसामध्ये वेगवेगळं असतं. ती स्वतः खूप साऱ्या गोष्टी वापरते आणि जेव्हा ते बेस्ट असेल ना त्याच गोष्टी रिकमेंडेड करते. व्हिडिओच्या माध्यमातून मेघासाठी सुद्धा खूप मनापासून आभारी आहे. तर चला आता मी डायरेक्टली तुम्हाला ना संध्याकाळीच भेटणार आहे, कारण आता दिवसभर लागणार सगळं काम. पूजापाठ झाले, वरची तिथली पण पूजा झाले, इथली पण पूजा झाली. आता जर बघायला गेलं वरनं खालीपर्यंत येईपर्यंत 3 तास जातात, 3 तास. फरशी पुसायचं लांबच असतं.
तर हे जे पार्सल आहे हे मला आलेलं होतं बुधवारी. आल्यानंतर मी खोललेलं होतं. तुम्हाला पॅकिंग जी आहे ते अशा पद्धतीने, ते एकदम स्ट्रॉंग पॅकिंग, ते फोडता फोडता वैताग येतो. कारण का तर कुठेही असू दे ते पॅकिंग व्यवस्थित जाणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी ते तेवढं पॅक केलं जातं. असं ही क्लिप एवढ्यासाठी शेअर केली की ह्या वस्तू जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर कुठून घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पत्ता दिलेला आहे, मुंबईमध्ये कुठे मिळतात काय, प्लस फोन नंबर दिलेला आहे. हेच नव्हे तर अजून भरपूर सारा आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यावरून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ऑर्डर करू शकता. आणि त्यांच्याकडे भरपूर साऱ्या गोष्टी मिळतात. बाप्पा मोरया या स्टोअरकडून ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. आता सगळी डिटेल्स दिलेल्या आहेत त्यामुळे तुम्हाला सोपं पडेल. डिस्क्रिप्शन बॉक्स कसं शोधायचं, माझं टायटल दिसत आहे आपल्या व्हिडिओ पाहताना खाली टायटलवर टच करा. टायटलवर टच केल्यानंतर खालच्या साईडला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतं, त्यात जाऊन तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा. पत्ता पण जर जवळ तिथले असतील तर तिथल्या तिथं मुंबईमध्ये जाऊन आणचाल तुम्ही, आणि जे लांबचे असेल तर तिथं नंबर दिलेला आहे त्याच्यावरती फोन करा. असो साडी जवळून दाखवली, एकदम मस्त एकदम सॉफ्ट असं कापड आहे. याची कुठलीही प्राईज मला माहीत नाही, कारण मला ती भेट म्हणून आलेलं आहे, त्यामुळे त्याची प्राईज मला माहीत नाही आणि त्या मला कमेंट येतील. असं हे संध्याकाळचं टायमिंग होतं, माझी पोथी वगैरे मी वाचून घेतली.
तर चला आता आपली पोथी वगैरे वाचून झालं. कानातलं मी काढलेलं होतं ते काढूनच ठेवलेलं होतं, तिथं राहिले, कारण दुपारी एडिटिंग करताना ना म्हणलं काढलेलं बरं, मोठं आहे ना ते. असो 8 वाजलेले आहेत, पोथी वाचून झाले, आता स्वयंपाकाला जायचं आहे. तेच करा, जा भेटून या पहिला त्याला. आता दूधवाले दादा आलते, त्यांच्याकडून दूध घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एकही थेंब पाण्याचा नसतो, त्यामुळे 70 रुपये लिटर असा रेट आहे आपल्याकडे. गरम आहे, हां गरम आहे, तिकडून काढल्या काढल्या आणतात. आणि आज ब्रेड आणलेले आहेत आपल्या पिल्लांसाठी सगळ्यांसाठी, कारण सारखं उठून ते रोज एक एक खाऊन वैतागतात, त्यामुळे कधीतरी आलटून पलटून काहीतरी घालायचं म्हणून ब्रेड. ही बेरी जी आहे ती निघालेली आहे सकाळच्या तुपाची. हंडा कधी हंडा म्हणते, डेरा कधी आणायचा हो, कारण हां फ्रीजमधलं पाणी पिऊन पिऊन ते कमेंट येतात बघा, फ्रीजमधलं पाणी पिऊ नका, त्यापेक्षा डेऱ्यातलं पिल्याला बरं की.
किती दिवसाला आणायचा तो? म्हणजे किती दिवसानंतर दुसरा आणायचा हे दादू विचारलं ग.
तेच की कळलंय मला, मला कळलं म्हणून मी हसले, तुमच्या बहिणींनाच कळलं नसेल.
हो हो, नाही त्यांना अधुरी कळतं, कारण दादाला डेरा मागितला म्हणल्यानंतर दादा काहीतरी बोलणार हे त्यांना माहिती आहे. कारण का ताई पण माहिती आहे ना कशा आहे ती.
माझ्याकडे टिकतच नाही, काय करायचं काय तर. ए बघा कसली खोड आहे काय माहीत, आवर्जून जाऊन त्याला धडकून फोडेल. <laughs> काय खोड आहे मलाच कळत नाही. म्हणजे
नाही मजबूत म्हणजे आता तुला लोखंडाचा एक डेरा करून द्यायला पाहिजे. लोखंडाचं कप.
तिथं भेटला,
पिलो ग बसणार, ग बस.
त्याला भेटला का तसं सारखी माणसं लागते ती.
आवाज.
शेरूचे गाव ग, शेरू एवढा भटकंती करायला सोकलाय ना या एरियात. शेरू कुठं कुठे जातोय,
कमीत कमी आपल्या घरापासून 1 किलोमीटर अंतर,
तिकडे 1 किलोमीटर, तिकडे 1 किलोमीटर.
1 किलोमीटर अंतर सगळीकडं तो हिंडून येतो. काय सगळीकडं त्याची काय म्हणजे ओळख वट असा प्रकार आहे त्याचा.
ओळख झाली आहे त्या एरियात ना, बाहेरच्या कुठल्याही कुत्र्याने यायचं नाही
आपल्या इथं नवीन कुत्र्यानं यायचं नाही किंवा त्याच्या ओळखीचं अनओळखी कुत्रं इथं यायचं नाही.
आणि माणसं पण यायची नाहीत.
हां, आणि माणसं पण यायची नाही. माणसं जरी आली तरी डायरेक्ट अंगावर.
परवाचीच गोष्ट आहे, एक 4 दिवसापूर्वी किट्टूच्या टीचर आहे ना, न्यू ऍडमिशनसाठी इकडे आलत्या ना, मग त्यांनी मला फोन केला, वहिनी मी आलेले आहे म्हणून. मग मी वरती होते, थांबा म्हणलं 5 मिनिटं, मी वरनं खाली येईपर्यंत मला वेळ झाला. शेरूना दंगा घातला, तिथं दारात उभारला. मग मी गेली तर शेरूने इथं चौकटीत येऊन उभारला, इथं चौकटीत येऊन त्यांना भुकत उभारला मी असताना पण. म्हणजे शेरूचं एक म्हणजे काय सांगायचं, म्हणजे भले हिंडू दे फिरू दे हे करू दे, पण त्याचं लक्ष भरपूर असतं. आणि परवाचीच गोष्ट आहे, मी जसं तुम्हाला सांगितलं की दररोज न चुकता मुलांना स्कूलमध्ये म्हणजे स्कूल बसपाशी सोडायला जातो, न चुकता, एकही दिवस गॅप पडत नाहीये. न चुकता जायचं, पोरं सोडायची, पोरांची गाडी हल्ल्यावर मगच शेरू घरी रिटर्न येणार, असा शेरू आहे. असं स्वामींची देण शेरू आहे. शेरूचं ते म्हणतात ना की लहानपण मला माहित नाही कुठल्या गल्लीतला बोळातला काय कुठनं आलाय, आम्हाला काही माहित नाहीये.
आपल्या शेरूचा बड्डे जवळ आलेला आहे.
हा, परवा दिवशी सोमवारी आपल्या शेरूचा बड्डे असतो. स्वामी प्रकट दिना दिवशीच आम्ही शेरूचा बड्डे करतो, कारण ह्या घराचं बांधकाम चालू असताना शेरू जो आलेला होता ना तो त्याच महिन्यात आलेला होता. ॲक्च्युली टायमिंग आम्हाला काय तारीख माहीत नाही कुठली आहे काय आहे, पण आमच्यासाठी तो स्वामींचा आशीर्वाद आहे, त्यामुळे आम्ही म्हणले चला स्वामी प्रकट दिना दिवशीच शेरूचं हे करायचं.
तो बाहेर
जेव्हापासून आम्ही मुंबईला गेलो त्याला ते 9-10 दिवस ना तिकडून मी आले आणि आईकडे गेले, त्या 9-10 दिवसात ना जेवण खाणं तेवढं ते घालत होते, बांधणं सोडणं वगैरे असं थोडीच त्यांना जमणार आहे, त्यामुळे त्याला ते रिकामा सोडण्यात आलेला. आणि त्या दिवसापासून त्याला जी सवय लागली ना, बांधून नाहीच म्हणतो, अजिबात नाही म्हणतो, बांधून बोलतो, कारण ते 10 दिवसात सवयच लागली त्याला फिरायची हिंडायची.
गळ्यातला बेल्ट काढून पळतो.
आणि आम्ही याच्या आधी पण तो हिंडून फिरून जगलेला होता. पुन्हा भरपूर कमेंट आले की ताई त्याचं बंदिस्त लाईफ ठेवू नका, मोकळं सोडा मोकळं सोडा. झालं ते मोकळं सोडलं ते पाक बिघडलंच, आता बांधून नकोच म्हणते. पण असो, त्याचं लाईफ त्याच्या हिशोबाने तो जगतो. बरं, बऱ्याच जणांच्या कमेंट आहेत आता 4 व्हीलर घ्या.
मी तर काय ऑलरेडी घोड्यावरच बसलेलो आहे.
परंतु तुमच्या ताईच्या हातात लगाम असल्यामुळे ना तो घोडा पुढं पळत नाही.
मी लगाम काय, मी काय असं काय केलं लगामला?
हां, कारण काय, मी माप घोड्यावर बसून हे करत असले, खरं हिने लगाम खेचून धरले त्यामुळं.
सेकंड हँड पण चांगल्या क्वालिटीतली, चांगल्या क्वालिटीतली म्हणजे ते जास्त खर्ची ही करणारी नको आहे. दुसरी गोष्ट, एक हाती वापरलेली पाहिजे. त्यामुळे आमचा प्लॅन तो चालू आहे की आम्हाला फोर व्हीलर अशी पाहिजे जे आपल्याला म्हणजे जास्त पैसे पण द्यायचे नाही आहेत. जास्त पैसे का द्यायचे नाही सांगते, मला गाड्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं आवडत नाही. मी यांना काय म्हणते, तुम्हाला जर भविष्यात कधी वाटलं, आता ते आपलं आधीचं घर आहे ना, ते झाल्या झाल्याच सगळं चांगलं असताना तुमचे दादा आहे ना, कुठली गाडी होती, गाडीचं नाव काय हो?
प्यालू.
ए नाही, तिकडच्या घरात तुम्ही घ्यायला लागलेला ती गाडी आहे ना दादा, घ्यायचीच म्हणून बसलेले होते, जाऊन बघून आलेले होते, पण त्यावेळेला मी आडवं लावलं. अजून एखादा कुठेतरी हे घर आपल्याला अपुरं पडतंय, अजून एखादा कुठेतरी जागेमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, पण गाडीमध्ये करायची नाही. त्यावेळेला मी आडवी पडलेली होती. <laughs> आडवी म्हणजे दादाला नाहीच म्हणून सांगितलं. आणि तुमच्या दादाचं हे काय की तू नाही म्हणते तर आपण थांबलेलं बरं, म्हणून मग आम्ही ते गाडीचं हे केलं. आता इथं आल्यावर पण चालू आहे त्यांचं गाडीचं, पण मी पण म्हणते अजून थांबा, नवीन तर आम्ही आता घेणारच नाही. नवीन अजून सांगते मी 4-5 वर्ष तर मी नवीन घेणार नाही. काय आम्ही सेकंड हँड घेतली ती फक्त आम्हाला वापरायपुरती, तरी एखादी प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे माझा विचार हे बघा, मी माझा विचार शेअर करते, कोण करते त्याच्याशी मला काही नाही आहे, मी फक्त माझा विचार शेअर करते. त्यामुळे मला गाडीत वगैरे काही इंटरेस्ट नाही आहे. घेतली तर एक किती बजेट, किती, 2-2.5 लाखापर्यंत,
दोन पत्र,
हां 2 पर्यंत, 1.5 ते 2 पर्यंत, फक्त साधी आपली जाण्या येण्यासाठीच, बाकी काही तिची हाऊस मौस काही नाही आहे डोक्यात.
1.5 ते 2 पत्र.
बऱ्याच जणांना गाडीचं खूप वेड असतं, तसं मला वेड वेगळंच आहे, माझ्या डोक्यात <laughs> वेगळंच वेड असते. आणि तुमच्या दादा त्याला सपोर्ट करतात बरं का, नाही असं नाही. त्यामुळं अजून एक 4-5 वर्ष तरी न्यू गाडी काय आपण घेणार नाही, घेतली तर सेकंड गाडी, ती पण 1.5-2 लाखापर्यंत बघायला लागलोय, बजेट वगैरे सगळ्या गोष्टी. आता बऱ्याच जणी म्हणतील की ताई असं नको करू, घे गाडी खूप गरजेची आहे. तर हो, गाडी गरजेची वाटायला लागली आता, कधी बाजार आणायचं झालं, कुठे जायचं झालं, पण नवीन नाही, सेकंड हँड, आणि जसं सांगितलं बजेटमध्ये.
मला एक कमेंट आलेली होती, त्याचं उत्तर देणं खरंच मला गरजेचं वाटतं. ती कमेंट अशी होती की अडचणी झाल्यानंतर तुम्ही घरामध्ये असंच वावरता का? तर हो, असंच वावरतो, मग करणार कोण, बघणार कोण? दुसरी गोष्ट, घरामध्ये मुली भरपूर असतील तर पूजापाठ, व्रतवैकल्य, देवपूजा याला तुम्ही कसं करता ताई, थोडक्यात सांगा. तर हे बघा, मुली असतील, आता समजा एखाद्या घरात 4 मुली असतील आणि आई एक पाचवी, अखंड महिना गेला त्यातच, मग महिनाभर देव तसेच टाकणार आहे का तुम्ही? नाही टाकू शकत. ज्यांचं काही नाही आहे त्यांनी सकाळी आंघोळ केली की देवपूजा करायचं, गोमूत्र घरात ठेवत जावा. दुसरी गोष्ट सांगते, मुलींचं वगैरे काय कशाला आपण, म्हणजे खरंच सांगते मी, आता मला त्या गोष्टींचा बऱ्यापैकी अनुभव आहे. ज्यावेळेला आपली पारायण असतात ना कडक, जसं गुरुचरित्र, नवनाथ, रामविजय ही जी पारायण आहेत ना, याला मात्र काटेकोर 7 दिवसाचा नियम पाळला जातो. पण रेग्युलर जर देवपूजा असेल आणि घरामध्ये समजा तुमच्या मुलींचं काही असं असेल तर आपण एक काम करायचं की सकाळी आंघोळ केली की पहिलं आपली देवपूजा जी आहे ती आवरून घ्यायची आणि मग दिवसभर बाकीच्याला लागायचं. आपल्या घरात जर बघायला गेले तर माझं गुरुवार असू दे, शुक्रवार असू दे, त्याच्यामध्ये जर मला मुलीचं काही जाणवलं तर मी ती गोष्ट कुठलीही पाळत नाही. मी माझी सेवा करते, पूजा मांडते, पोती मांडते. हां, पण जेव्हा आपलं असेल ना त्यावेळेला मात्र नाही. कारण जे करणारं आहे त्यालाच जर असेल अडचण तर ते बाकीची घरातली कोणी एवढी इंटरेस्ट घेतात. हल्ली जर बघायला गेलं तर घरोघरी एक प्रॉब्लेम असेल जो आपल्यात पण आहे. मी जर समजा गावाला गेली ना तर 2 दिवस फक्त कुठेतरी ते दिवा लावलेला असेल, देवपूजेला सुद्धा बघितलं जात नाही ना, पूजायचं ते कशाचं काय बघितलं पण जात नाही. जो तो उठतो, जो शाळेला जाणारा शाळेला पळतो, कामावर जाणारा कामावर, ते तसेच राहतात. मी येईपर्यंत देव वाट बघत बसलेले असतात. असं कोणाकोणाच्यात आहे सांगा. त्यामुळे मी काय ती जबाबदारी कोणाच्या अंगावर देत नाही. ज्याचं मनापासून असेल तो करेल, नाही तर राहील, असं आहे. त्यामुळे ते आता तुमच्या लक्षात आलं असेल, आपलं प्रत्येकाच्या घरात असणारे मला माहिती आहे पुरुष मंडळी कमी प्रमाणात आहेत जे पूजापाठ करतात. अगदी म्हणजे बायका कशा करतात तशा 20% फक्त करत असतील, 80% प्रत्येक घरात लेडीजच पूजा करते. आणि अडचणीच्या काळात कसं करायचं जसं मी सांगितलं तसं. असो, ती बेरी मी वापरलेली आहे. बेरी म्हणजे काय, तूप काढल्यानंतर जो खाली गाळ उरतो ना त्याच्यापासून आपण स्वीट पदार्थ खूप चांगला बनवू शकतो. पण एक लक्षात ठेवा की तुम्ही बेरी बनवताय पण ते लोणी जे आहे ते 2-3 वेळा तुम्ही धुतलं गेलं पाहिजे. जर तुम्ही 2-3 वेळा जर ते लोणी धुतलं नाही आणि तुम्ही तसंच वापरलं तर ती बेरी आंबट होते, मग तुमच्या स्वीट पदार्थाची वाट लागते. म्हणून मी हे आवर्जून सांगते की 2-3 वेळा लोणी धुतलेलं असावं. खूप छान आणि खूप चवीला असा त्याचा स्वीट पदार्थ बनतो. मग आता मी गाजरामध्ये घातलेला आहे ना, तर एक प्रकारचा जो खवा असतो ना तो फ्लेवर जो आहे तो येत होता. असो, आज मी चपाती वगैरे केली नाही. जसं म्हटलं पिल्ल्यासनी वगैरे सगळ्यासनी ब्रेड आणलेला आहे, त्यांचं सगळ्यांचं ब्रेडवर चालून जाईल. आणि आमच्यासाठी डाळ खिचडी म्हणतात, त्याच्यामध्ये कांदा नाही, काहीही मी घातलेलं नाही ना लसूण नाही, साधी सिंपल डाळ खिचडी आणि गाजराचा हलवा एवढंच आज बनवलं. तुम्ही म्हणसाल ताई संध्याकाळचा उपवास जो आहे तो प्रॉपर जेवणाने सोडावा, सगळं मान्य आहे, पण आपल्याला कधी कधी खूप कंटाळा येतो, खूप वैताग येतो. त्यावेळेला जेवणामध्ये अशा पद्धतीने मी कधीतरी शॉर्टकट मारते. आता दुसरा दिवस होता माझा शुक्रवारचा दिवस. एक प्रॉपर जेवण जे आहे ते संध्याकाळी जेवलं तर दुसऱ्या दिवशी बरं वाटतं, पण तेवढा त्राणच नव्हता करायला, म्हणून म्हटलं जाऊ दे कधीतरी एखाद्या दिवशी आपलं खिचडी वगैरे. मी जसं तुम्हाला सांगितलं माझे व्हिडिओ रेग्युलर रिअल जे चाललंय तेच असतात. व्हिडिओसाठी ना वेगळं काय असतं ना व्हिडिओ करायचं आहे म्हणून स्क्रिप्टेड काही नसतं, जे आहे ते आहे, रेग्युलर रिअल रुटीन मी तुम्हाला शेअर करत असते. त्यामुळे ज्या दिवशी फुल जेवण केलं त्या दिवशी शेअर करते, ज्या दिवशी अशा पद्धतीनं डाळ भातावरती भागवलं ते पण मी तुम्हाला शेअर करत असते.
पुढं पुढं.
तर चला ताईनो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. दुसरी गोष्ट, काही कमेंटचे रिप्लाय राहिले असतील तर मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.